सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात जुनी SIT बरखास्त करून नवीन SIT नेमली गेली आहे. विष्णू चाटेच्या फोन नंबरवरून केलं गेलेलं वाल्मिक कराडचं धक्कादायक संभाषण समोर आलंय. त्यानंतर तो आवाज कराडचाच आहे का याबाबतचं कन्फर्मेशन मिळावं म्हणून त्या आवाजाची तपासणी सुरू आहे. वाल्मिक कराडने तर आपले फोन तपास यंत्रणेच्या स्वाधीन केलेत, पण विष्णू चाटेचा मोबाईल मिळवण्यात CIDला अजूनही यश आलेलं नाही. त्याचा मोबाईल हाती लागला तर सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातले बरेच महत्वाचे धागेदोरे तपास यंत्रणेच्या हाती लागतील. त्यामुळे त्याचा मोबाईल सापडणं ही या केसच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची अपडेट मानली जाईल. अशात विष्णू चाटेच्या मोबाईल फोनबद्दल एक महत्वाची माहिती समोर आली आहे. ही माहिती नेमकी काय? विष्णू चाटेचा मोबाईल फोन मिळवण्यात तपास यंत्रणेला CIDला यश आलंय का? तपास आत्ता नेमके कुठे पोहोचलाय? कोर्टात नेमकं काय घडलं आणि कोर्टाने तपास यंत्रणेला विष्णू चाटेचा मोबाईल मिळवण्यात अपयश आल्यावरून का झापलंय? सारं या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणात आतापर्यंत 5 मोबाईल जप्त केले गेलेत. हे सर्व मोबाईल तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेत, पण vishnu chate याने अद्यापही CIDला मोबाईल दिलेला नाही. फरार असताना नाशिकमध्ये मोबाईल फेकून दिला, तो कोणत्या ठिकाणी फेकला हे आठवत नसल्याचं तो CIDला सांगतोय असं आमच्या सूत्रांनी सांगितलंय. मस्साजोग सरपंच हत्या प्रकरणासह 2 कोटी रुपयांची खंडणी आणि मारहाण अॅट्रॉसिटी या गुन्ह्यांचा तपास CID करताय. हत्या प्रकरणात 7 आरोपी अटकेत आहेत. त्यातला कृष्णा आंधळे 9 डिसेंबर 2024 पासून मोकाटच आहे. CIDला या तीनही गुन्ह्यातल्या एकही आरोपीला पकडण्यात यश आलेलं नाही. सगळे आरोपी बीड पोलिसांनीच पकडून दिलेत. तर तपासाबाबतही CID प्रचंड गोपनीयता बाळगून आहे. पण या एका फरार आरोपीला अटक करण्यासाठी काही पथकं रवाना करण्यात आली आहेत अशी माहिती समोर येते. Santosh Deshmukh यांची हत्या झालेल्या ठिकाणाहून कोयता, वायर, काठी अशी हत्यारं जप्त केली गेली आहेत. तसंच 5 मोबाईल सुद्धा जप्त केले गेलेत. यातले 2 मोबाईल हे जयराम चाटे आणि महेश केदार यांचे आहेत, तर उरलेले 3 मोबाईल कोणाचे आहेत याचा तपास करण्यासाठी ते फॉरेन्सिक लॅबकडे पाठवण्यात आलेत. यातला फरार असलेला कृष्णा आंधळे हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्यावर या अगोदर 6 गुन्हे दाखल आहेत. अशाच प्रकारे खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. तो यापूर्वी सुद्धा फरार होता. जेवण्याऐवजी तो फक्त चहा आणि बिस्किटावर दिवस काढतो अशी माहिती समोर आली. त्यामुळे त्याच्याकडचे पैसे संपले तरी तो लवकर शरण येणार नाही अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे त्याच्यासाठी अजून प्रतीक्षा करावी लागू शकते. सरपंच हत्या प्रकरणाच्या अनुषंगाने उपमहानिरीक्षक बसवराज तेली यांच्या अध्यक्षतेखाली SIT स्थापन केली गेली होती. त्यांच्याकडून चौकशी सुरू झाली होती. पण यातले उपनिरीक्षक महेश विघ्ने यांचे फोटो खंडणीच्या गुन्ह्यात आरोपी असलेल्या walmik karad सोबत दिसले, त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधकांनी आवाज उठवला. त्यामुळेच आता ही SIT बरखास्त केली गेली आहे. त्याच्या जागी CIDचेच वरिष्ठ अधिकारी यात घेण्यात आलेत. तेली मात्र अध्यक्ष म्हणून कायम राहतील अशी माहिती समोर आली आहे. विष्णू चाटेकडून त्याचा मोबाईल हस्तगत करायचा आहे. शिवाय हा गुन्हा संघटित गुन्हा असल्यामुळे सर्व आरोपींना एकत्र बसवून त्यांची चौकशी करायची. इतर प्रकारचाही तपास करण्यासाठी त्याला 8 दिवसाची पोलीस कोठडी देण्यात यावी असा युक्तिवाद सरकारी वकील ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांनी केला होता. त्याला आरोपीचे वकील ॲडव्होकेट राहुल मुंडे यांनी आक्षेप घेतला. 25 दिवसांपासून आरोपी कोठडीत असताना तपास अधिकाऱ्यांनी कोणता तपास केला असा प्रतिप्रश्न उपस्थित करून या प्रकरणातल्या जवळपास सर्व आरोपी पोलीस कोठडीत आहेत. आरोपीचे 5 मोबाईल, 3 जीपसह सरपंच हत्येवेळी वापरण्यात आलेली सर्व हत्यारं जप्त करण्यात आली आहेत. त्यामुळे आता पोलीस कोठडीची आवश्यकता नसल्याचा युक्तिवाद ॲडव्होकेट मुंडे म्हणजे आरोपीच्या वकिलांनी केला. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर न्यायालयाने आरोपी 19 दिवस तुमच्या ताब्यात असताना त्याचा मोबाईल तपास अधिकाऱ्याला हस्तगत करता का आला नाही असा सवाल करत न्यायमूर्ती कुणाल जाधव यांनी तपास अधिकाऱ्यांवरती ताशेरे ओढलेत. सरपंच Santosh Deshmukh हत्येवेळी आरोपींनी मारहाण करताना केलेले कॉल, व्हिडिओ कॉल विष्णू चाटेला केले होते का? या 2 कोटींच्या खंडणी आणि अधिकाऱ्यांना जीवे मारण्याची धमकी विष्णू चाटेंच्या मोबाईलवरूनच दिली होती का? याचा तपास करण्यासाठी विष्णू चाटेचा मोबाईल हा दोन्ही गुन्ह्यात तितक्याच महत्वाचा आहे. त्यामुळे हा मोबाईल जप्त करण्यासाठी तपास अधिकारी त्याची कसून चौकशी करतात. पण खंडणीच्या गुन्ह्यात vishnu chate तपासकामी सहकार्य करत नसल्याचा आरोप तपास अधिकाऱ्यांनी न्यायालयात केलाय. यानंतरची महत्वाची अपडेट म्हणजे आजचा 14 जानेवारीचा दिवस हा सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणाच्या दृष्टीने महत्वाचा मानला जातोय. कारण खंडणी गुन्ह्यातला मुख्य आरोपी walmik karad ला आज न्यायालयात हजर केलं जाणार आहे. कारण खंडणी गुन्ह्यातला मुख्य आरोपी walmik karad ला केज इथल्या न्यायालयात हजर केलं जाईल. 31 डिसेंबरला walmik karad पुणे इथे सरेंडर झाला होता. त्याला तिथून रात्री उशिरा केज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यानंतर त्याला 14 दिवसांची CID कोठडी ठोठावण्यात आली होती. त्यानंतर आज केज न्यायालयात दुपारी 2 वाजता walmik karad ला हजर करण्यात येणार आहे. त्यामुळे वाल्मिक कराडच्या CID कोठडीत वाढ होतीये का की नेमकं काय घडतंय हे सारच पाहणं महत्वाचं असणार आहे. या संदर्भातले अपडेट्स आम्ही तुम्हाला वेळोवेळी पोहोचवतच राहू. शिवाय विष्णू चाटेचा फोन हस्तगत करणं हा सुद्धा एक महत्वाचा पॉइंट असेल. त्या संदर्भात काही नवीन अपडेट्स आल्या तर त्याही आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.